नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आज 30 जुलै आहे आणि MCCच्या वतीनं ऑल इंडिया कोट्याची जी प्रवेश प्रक्रिया राबवली जाते त्या संदर्भानं डिटेल जे शेड्यूल आहे ते पब्लिश केलेलं आहे. एकूण या शेड्यूलमध्ये 4 राऊंड्स जे तर त्याचं शेड्यूल एकूण आपल्याकडे उपलब्ध आहे. तर सगळ्यात पहिले आपण हे समजून घेऊया, ऑल इंडियाच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये नेमके कोणते कॉलेजेस असतात, साधारण त्या कॉलेजेसच्या किती किती सीट्स ह्या ऑल इंडिया कोट्यात उपलब्ध असतात ते अगदी शॉर्टमध्ये बघू आणि मग आपण शेड्यूलकडे येऊ. तर ऑल इंडिया कोट्यामध्ये जे विद्यार्थी पार्टिसिपेट करतात, विशेषतः त्यांचं टार्गेट असतं की त्यांना एम्सला ॲडमिशन मिळालं पाहिजे. तर म्हणजे थोडक्यात सांगायचं असं की एम्सच्या 100% सीट्स या ऑल इंडिया कोट्यामध्ये उपलब्ध असतात. त्यानंतर जिपमर, तर याच्यासुद्धा 100% सीट्स जे आहेत तर ऑल इंडिया कोट्यामध्ये उपलब्ध असतात. यानंतर कामगाराच्या मुलांसाठी, कामगारात जे कंपनीमध्ये इंडस्ट्रीमध्ये काम करतात असे जे वर्कर्स असतात, कामगार असतात, त्यांच्या पाल्यांसाठी एकूण 11 ESIC medical colleges आहेत. याच्यासुद्धा जवळजवळ 466 जागा या ऑल इंडिया कोट्यामध्ये उपलब्ध असतात. त्यानंतर जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत, तर पूर्ण देशभरातील एकूण जे काय गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत तर याच्या 15% MBBSच्या जागा आणि 15% BDSच्या जागा ह्यासुद्धा ऑल इंडिया कोट्यामधनं भरल्या जातात. सो 100% एम्स, 100% जिपमर, 15% गव्हर्नमेंट MBBS, 15% government BDS या व्यतिरिक्त एक अतिशय महत्त्वाचा दुसरा विषय तो म्हणजे 100% डीम्ड युनिव्हर्सिटी याचेसुद्धा ॲडमिशन्स, म्हणजे ते MBBSचे असतील किंवा ते BDSचे असतील, तर हे सुद्धा ॲडमिशन जे तर हे ऑल इंडिया कोट्यातनंच होतात. सो ज्या मुलांना ऑल इंडिया कोट्यात जायचं आहे, अतिशय चांगले गुण आलेले आहे, ते MBBSसाठी जातात, काही एम्सला जातात, काही जिपमरला जातात. ज्या मुलांची पालकांची पेईंग कॅपॅसिटी आहे मग ते डीम युनिव्हर्सिटीला जातात. ज्या विद्यार्थ्यांचे पालक हे कामगार आहेत, ज्यांच्याकडे IP certificate आहे, ते ESIC medical कॉलेजसाठी जातात. याशिवाय सेंट्रल युनिव्हर्सिटीसुद्धा 100% हे ऑल इंडिया कोट्यातनं भरले जातात. सो हा जो आहे तो एक अगदी महत्त्वाचा विषय जो सगळ्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना माहिती असला पाहिजे. आता यानंतर जे शेड्यूल आहे ते फार समजून घेण्यासारखं आहे, कारण ऑल इंडिया कोट्यामध्ये जेव्हा विद्यार्थी ॲडमिशनसाठी जातो तर कुठे कुठे जातो हे तुमच्या लक्षात आलंच आहे, परंतु याचं शेड्यूल फार महत्त्वाचं असतं, कारण या ठिकाणी रजिस्ट्रेशन, फीस पेमेंट आणि चॉईस फिलिंग ही बऱ्याचदा एकाच वेळेस केली जाते.
बऱ्याचदा आपल्या विद्यार्थ्यांना हे माहिती की महाराष्ट्रात समजा पहिले रजिस्ट्रेशन होईल, मग मेरिट लिस्ट येईल, मग चॉईस फिलिंग होईल, मग अलॉटमेंट लिस्ट येईल, मग ॲडमिशन होईल. इथे तसं नसतं. इथं पहिले रजिस्ट्रेशन प्रक्रिया होते. रजिस्ट्रेशन प्रक्रियानंतर तुम्हाला काही प्रोसेसिंग फीस प्लस काही डिपॉझिट फीस भरावी लागते आणि मग चॉईस फिलिंग होते आणि मग अलॉटमेंट येते आणि मग ॲडमिशन होतं. परंतु रजिस्ट्रेशन, फीस पेमेंट आणि चॉईस फिलिंग ही एकाच टप्प्यात बऱ्याचदा ही करता येते आणि केली जाते. सो पहिलं शेड्यूल जे आहे, जसं आपण काल पण एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता, त्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितलं होतं की लवकरच सुरू होईल. तर तेव्हा जी नोटीस उपलब्ध झाली त्याप्रमाणे ती माहिती दिली, परंतु लगेचच रात्री उशिरा MCCकडनं डिटेल शेड्यूलचं नोटिफिकेशन आलं आणि शॉर्टमध्ये आता मी तुम्हाला ते एक्सप्लेन करणार आहे. जसं रजिस्ट्रेशन प्रक्रिया जे आहे, तर हे 14 ऑगस्टपासनं 16 ऑगस्टच्या दरम्यान, sorry, verification of tentative seats matrix by the participating institute हे 14 ऑगस्टपासून 16 ऑगस्टपर्यंत होईल. हा आपल्यासाठी फारसा महत्त्वाचा विषय नाही आहे. म्हणजे एकूण जे सीट्ससाठी MCCच्या पोर्टलवर जे अपडेटेड कॉलेजच्या वतीनं जे त्यांच्या त्यांच्याकडे उपलब्ध सीट्सचा अपडेट केलेला असेल ते व्हेरीफाय करण्याचा तो कालावधी आहे. आपल्यासाठी महत्त्वाचा पार्ट आहे रजिस्ट्रेशन प्रक्रिया कधी सुरू होते, तर 14 ऑगस्टपासून 21 ऑगस्टपर्यंत दुपारी 12 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन होईल. फीस पेमेंटची जी फॅसिलिटी आहे ती उपलब्ध होती आपल्याला 21 तारखेपर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत. म्हणजे रजिस्ट्रेशन जे आहे ते 14 तारखेपासून सुरू होईल. रजिस्ट्रेशननंतर लगेच पेमेंटसुद्धा आपल्याला करता येतं तात्काळ. म्हणजे रजिस्ट्रेशन तुम्ही 15ला केलं तर लगेच रजिस्ट्रेशन, लगेच पेमेंट, लगेच चॉईस फिलिंग असं. त्यानंतर सॉरी, चॉईस फिलिंग जे आहे ते 16 ऑगस्टपासून सुरू होते, रजिस्ट्रेशन 14 ऑगस्टपासून सुरू होते. चॉईस फिलिंगसाठी कालावधी दिलेला आहे 16 ऑगस्टपासून 20 ऑगस्टपर्यंत. ॲक्च्युली ही MCCकडनं मिस्टेक झालेली आहे. जर रजिस्ट्रेशनच जर 21 तारखेपर्यंत उपलब्ध असेल तर चॉईस फिलिंग कदाचित 21 तारखेला रात्री उशिरापर्यंत उपलब्ध असते. ही एक स्पेलिंग म्हणजे टायपिंग मिस्टेक असू शकते. तर आपण असं समजू 16 ऑगस्टपासून 21 ऑगस्टपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करता येईल. पहिल्या राऊंडसाठीचं प्रोसेसिंग ऑफ सीट अलॉटमेंट 21 तारखेपासून 22 तारखेपर्यंत होईल आणि 23 तारखेला ऑगस्ट 23ला MCCच्या वतीनं पहिला ऑल इंडियाचा रिझल्ट पब्लिश होईल. या विद्यार्थ्यांना रिपोर्टिंगसाठी 24 ऑगस्टपासून 29 तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. सो अशा पद्धतीनं हा पहिला राऊंड जो होतो या ठिकाणी पूर्ण होईल. म्हणजे रजिस्ट्रेशन 14 ते 21, चॉईस फिलिंग 16 ते 21, अलॉटमेंट 23 तारखेला, रिपोर्टिंग 24 ते 29 तारखेला. यानंतर दुसरा जो राऊंड असणार आहे तो त्याची रजिस्ट्रेशन प्रक्रिया 5 सप्टेंबरपासून 10 सप्टेंबरपर्यंत होईल. चॉईस फिलिंगचा कालावधी आहे 6 सप्टेंबर ते 10 September. Processing of seat allotment 11 ते 12 सप्टेंबर, रिझल्ट असेल 13 सप्टेंबरला. आणि या सेकंड राऊंडचे ॲडमिशन मिळालेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यासाठी जो वेळ मिळालेला आहे तो आहे 14 सप्टेंबर ते 20 सप्टेंबरच्या दरम्यान. सो अशा पद्धतीनं हा दुसरा राऊंड जो आहे तो पूर्ण होईल. त्यानंतर तिसरा राऊंड आहे.
त्याचं रजिस्ट्रेशन जे आहे ते 26 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरच्या दरम्यान राहील. चॉईस फिलिंग 27 तारखेपासून 2 ऑक्टोबरपर्यंत उपलब्ध असेल. याचा रिझल्ट 5 ऑक्टोबरला पब्लिश होईल आणि 6 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबरच्या दरम्यान ही प्रवेश प्रक्रिया जी तर म्हणजे ॲडमिशनसाठी, रिपोर्टिंगसाठी आपल्याला वेळ दिलेला आहे. अशा पद्धतीनं हा तिसरा राऊंड पूर्ण होईल. त्यानंतर चौथ्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रिया 16 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबरच्या दरम्यान, चॉईस फिलिंग 17 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबरच्या दरम्यान, प्रोसेसिंग ऑफ सीट अलॉटमेंट 21 ते 22 तारखेदरम्यान, रिझल्ट असेल 23 ऑक्टोबरला आणि 24 ऑक्टोबर 2024 ते 30 ऑक्टोबर 2024च्या दरम्यान जे आहे तर हे या ठिकाणी रिपोर्टिंग होईल. म्हणजे साधारण 30 ऑक्टोबरपर्यंत ऑल इंडियाची प्रवेश प्रक्रिया संपेल असं आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगता येईल. नॉर्मली सप्टेंबर एंडला MBBSचे प्रवेश संपतात. लास्ट इयरला पण साधारण त्या दरम्यान संपले होते, परंतु यावर्षी मध्यंतरीच्या काळामध्ये जवळजवळ 1.5 महिना विद्यार्थ्यांचा वेगवेगळ्या कारणाने गेलेला आहे. परंतु या शेड्यूलनुसार साधारण 30 ऑक्टोबरपर्यंत ही ऑल इंडियाची कट ऑफ डेट असेल असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आता या ऑल इंडियाच्या कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन करताना काही प्रोसेसिंग फीस, काही सिक्युरिटी डिपॉझिट अमाऊंट जे आहे ते त्या त्या केसमध्ये आपल्याला भरावी लागते. जर ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर मला वाटतं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला तो अर्ज करत असेल, एम्सला किंवा जिपमरला किंवा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला, त्या ठिकाणी 1000 प्रोसेसिंग फीस प्लस 10,000 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट. OBC SC STच्या कॅटेगरीच्या संदर्भाने 500 रुपये प्रोसेसिंग फीस, 5000 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट. आणि डीम युनिव्हर्सिटीच्या केसमध्ये मग ती MBBS असेल किंवा BDS, त्या ठिकाणी मात्र 5000 प्रोसेसिंग फीस आणि 2 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट हे ऑल इंडिया कोट्याच्या प्रवेश प्रक्रियेसाठी भरावं लागतं. या ऑल इंडियाच्या कोट्याच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये जाताना फार सारे काही नियम दिलेले असतात. पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे का, सेकंड राऊंडला अपग्रेड करता येईल का, या सगळ्या गोष्टी आपण एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कव्हर करू. तुर्तास ऑल इंडिया कोट्याचा शेड्यूल आलेला आहे. या शेड्यूलमध्ये आता या शेड्यूलमुळे महाराष्ट्राचं सुद्धा शेड्यूल येण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. याशिवाय अदर स्टेटमध्ये जी काय प्रवेश प्रक्रिया राबवली जाते, मग ते कर्नाटक असेल, UP असेल किंवा ऑल इंडियाच्या वेगवेगळ्या स्टेटमध्ये जी प्रवेश प्रक्रिया राबवली जाते त्याच्या संदर्भाने सुद्धा आता विद्यार्थी व पालकांना त्याची माहिती जी आहे तर टप्प्याटप्प्याने येईल. विशेषतः ज्या विद्यार्थ्यांना आता MBBSसाठी अदर स्टेटला जायचं आहे अशाही संदर्भाने जे तर महत्त्वाचे शेड्यूल आपल्याला येणं अपेक्षित आहे. जसे ते येतील ते तुमच्यासोबत शेअर केले जातील. तुर्तास एक महत्त्वाचा विषय ज्याच्यामध्ये ऑल इंडियामध्ये जाण्यासाठी इच्छुक मुलांसाठी ऑल इंडियाचं शेड्यूल MCCच्या वतीनं जाहीर करण्यात आलेलं आहे. एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.